एक आणि तिथे एक. मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगते आणि ह्याच्यात तुमच्या सगळ्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन लागणार आहे. पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. आपण सगळे महाराष्ट्रातले लोक, आपल्याला तालुक्या तालुक्यात भांडणं नाही लावायची, जिल्ह्यात नाही लावायची आणि आपल्या राज्यात लावायची नाही. निवडून तुम्ही येणारच आहात. तुम्ही ह्या जिल्ह्यातले आणि त्या रूटमधले सगळ्या आमदारांनी एक व्हायचं. इथपासून उस्मानाबादपर्यंत सगळ्यांनी एक ग्रुप करायचा, सगळ्यांनी मुंबईला यायचं, आपला जो कोणी मुख्यमंत्री असेल त्याच्याबरोबर मीटिंग घ्यायची आणि समान पाण्याचा वाटप करायचा. हा शब्द तुम्ही मला दिला पाहिजे. जो अधिकार तुमचा आहे तो तुमचाच राहील. त्यांना कसं काय द्यायचं मार्ग काढू, पण इथे भोगदा तिथे होणार होणार नाही असलं गलिच्छ राजकारण करायचं नाही. हा विषय खूप महत्वाचा आहे. हा तुमच्या धरणं साहेबांनी बांधली आणि अरे संगतीचा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम काय होता, ती सगळी जेव्हा आपल्याकडे होती ना तेव्हा चांगली होती, कारण का साहेबांच्या बरोबरीने असायची, सगळा साहेब होता त्यांच्यावर प्रेमाने वागायची. आता मावशी तुमचं नाव काय? हा नाव काय? मंदाताई. मंदाताई, आपली पोरं, तुम्हाला पण दोन मुली, मला एक मुलगा आणि मुलगी. आता मला खरं सांगायचं की आपली पोरं जेव्हा बाहेर जातात, मुलां मित्र मैत्रिणीबरोबर येतात, आपण लक्ष ठेवतो की नाही म्हणून पोराची संगत चांगली झाली पाहिजे. जो मुलगा पहिला येतो त्याच्याशी मैत्री कर, म्हणजे तू पण अभ्यास करशील. जो इथे तिथे मोटरसायकलवर फिरत बसतो आपलं पोरग, बरोबर की नाही? मग आपण संगतीवर आईचा कसा लक्ष असतं तसं साहेबांचं लक्ष असायचं वडील म्हणून सगळ्या पोरांवर. संगत चांगली असते. ती सगळी तिकडे गेली, माँ का लाडला बिघड गया. ती असलं बोलायला लागली. एकत्र होतो तेव्हा बोलायची का अशी? ते संगतीचा प्रॉब्लेम आहे. ती देवा भाऊ कसा बंदूक घेऊन फोटो देतय बदलापूर. बस, हा बदल्यानी देश चालत नाही. आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी बंदूक घेतलेली तुम्हाला चालेल का? हा कैलासवासी आर आर पाटलांचा महाराष्ट्र आहे, इथला कुठलाही मंत्री हातात बंदूक घेणार नाही. काय चाललंय? या संगतीचा प्रॉब्लेम आहे. ही सगळी संगती संगत झाली आणि अशी बोलायला लागली. परवा संग ते कोण मंत्री होते हो केंद्रात, काय त्यांचं नाव? हा कसं कळलं बघा, लाथ मारली की नाही? संगतीचा प्रॉब्लेम आहे. हा बघा कसं बोल, ती आपली शाणी होती, तिकडे गेली आणि अशी वागायला लागली. लाथ मारलेली चालेल का? आपल्या दोन वर्षाचा चुकून पाय लागला तर आपण म्हणतो चपटा पोरांना मारतो आणि पाया पडतो. ती बघा कशी, एखाद्याला चुकून पाय लागला तर तुझं नाव काय बेटा?
स्नेहा, जया, आमची जया काय म्हणते आपली जया, की एखाद्याला चुकून पाय लागला तर आपण पटकन नमस्कार करतो, आणि हे तर कार्यकर्त्यांना लाथा मारतायत, ही त्या भारतीय जनता पक्षाची संस्कृती आहे. आणि असल्या लोकांबरोबर तुम्ही जाणार. दुसरा काय म्हणतो तो तो धनंजय महाडिक, तो पण संगतीचा प्रॉब्लेम आपल्याकडे होता, चांगला होता तो, भारतीय जनता पक्ष मुन्ना बिघड गया. तिकडे जाऊन काय केलं तर बायकांना धमकी दिली की दीड हजार रुपये घेतले आमच्याकडून, ह्याच्या काय खिशातले पैसे, आम्ही टॅक्स भरतो त्याच्यातून तुम्ही टॅक्स देता त्याच्यातून पंधराशे रुपये येतात. आणि काय म्हणतात, गेला तर फोटो काढ, काढ नाही ते त्यांनी पाठवावं भारतीय जनता पक्षाचा माणूस, हिंमत आहे तर काढ, प्रत्येक महिलेचा फोटो काढ, तुझा कसा करेक्ट कार्यक्रम पोलीस स्टेशनला करते दाखवते. मी शब्द तुम्हाला देते की तेच लाडकी बहीण म्हणून आपण पुढचा टप्पा गाठतोय. मी एक शब्द द्या मला की ह्या भागाचा आमदार झाल्यानंतर प्रत्येक महिलेला सन्मानाने नुसता लाडकी बहीण नाही, ती महालक्ष्मी म्हणून प्रत्येकीचा सन्मान तुम्ही करा. आणि नुसता सन्मान होणार नाही. उद्धवजी आज तुम्ही इथे बसलाय, उद्धवजींनी शब्द आम्हाला दिलाय की पुढचे पाच वर्ष सगळ्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्याचा भाव स्थिर राहील, महागाई आम्ही होऊ देणार नाही. कंटाळा येतो महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराला. तुमचं राजकारण चालू राहील, तुमचे पन्नास खोके एकदम ओके, आमच्याकडे ना खोके ना ओके. महिलांनो मला खरं सांगा ग, आता बघा या नापास होणार आहेत, मी इन ॲडव्हान्स सांगते, मला शंभर टक्के माहिती आहे भाऊ तुम्ही नापास होणार. मी प्रश्न विचारते, खोक्याचा अर्थ काय ग? बघतायत रिकामी चौकट. आमची सुसंस्कृत, तुझं नाव काय? हा, योगिता. योगिता किती सरळ आहे बघा. खोका म्हणजे खोका, तिला असं वाटतं लग्नाच्या कोटी आ साडी टू जीन फरक कळला ना. ही आपल्या मुंबई पुण्याला शिकून आली आहे म्हणून तिला कळतंय. ही बिचारी सरळ आहे. जे खोका लग्नाला जेव्हा जातो बस्ता बांधतो, तो बॉक्स त्या खोक्यात टाकतो, घरी येतो, दिवाळीला सफाई करतो, वरती ठेवतो. काढला त्याच्यात मिक्सर पडला होता, डबा पडला होता जुना, हो होईना बाईचा फेकून देता, परत साफ करून वरती. का हसतायत बघा, माझ्या आईसारख्याच आहात. माझी आई ना मी घरात गेले की विचारते डबा कुठे, लागा आत्ता तर घरात शिरते, तिला तो डबा त्याचं झाकण त्याच्यातच आमच्या आईचा अर्धा वेळ जातो. पण आमच्या महिला तशाच असतात. खोका म्हणजे तुम्हाला वाटतंय ते नाही, एक कोटी रुपये म्हणजे एक खोका, पन्नास खोके एकदम ओके.
आता पन्नास खोके गुणिले चाळीस आमदार, किती पैसे? सोळाशे. वा वा, काय गणित आहे, माझ्यापेक्षा चांगलं गणित आहे. माझं गणित वाईटच आहे. दोन हजार कोटी. आम्हाला एक कोटीत किती शून्य आहे माहिती नाही, दोन हजारचं कसं सांगायचं आम्ही? दोन हजार कोटी रुपये घेऊन यांनी पक्ष फोडले. दोन दुधाला भाव दिला असता तर मला सांगा, तुमच्या घरातल्या सगळ्या लेकी सुनांची एक तरी बस काचेची बांगडी सोन्याची झाली नसती का? दोन हजार कोटी रुपयांनी जर शाळा, रस्ते आणि वीज आणि हे सगळं केलं असतं तर तुमच्या आयुष्यात मोठा बदल झाला नसता का? ज्या शाळेची मागणी कोणी केली मगाशी, शाळा कॉलेजची मागणी केली, दोन हजार कोटी रुपयात किती इंजिनिअरिंग कॉलेज झाली असती. पण ह्यांना केवाले ते, त्यामुळे हा प्रचंड भ्रष्टाचार, प्रस्वार्थ आपल्याला हे बदलायचंय. अशाच लोकांना उमेदवारी द्यावाले नाही ज्यांचा स्वतःच घरचं बरे आणि आता काय वाढवायचं नाही, अशाच लोकांना निवडून द्या. माझं खरंच मत आहे याच्या बाबतीत. पाच वर्षामध्ये कॉन्ट्रॅक्टर आला, तू त्याला चहा पाज, त्यांनी तुला चहा पाजायची गरज नाही. हा बदल आपल्याला घडायचा आहे. हे मलिदा गँग मलिदा गँग चाललंय ना, फोडून काढा ही मलिदा गँग. नाही कुठल्या कॉन्ट्रॅक्टर कडून कुठला नेता पैसे होतील. मी कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेत नाही, पण मी भाषण करताना सुदामाप्पा इंगळे तुम्हाला माहिती असतील, सुदामाप्पा इंगळेंनी तुमच्या सगळ्यांबरोबर कामही केलं असेल. मी भाषण करत होते कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात, सुदामाप्पा उठले आणि म्हणाले, हो ताई बस झालं तुमचं भाषण, फार कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात बोलताय. म्हटलं का नाही बोलणार, आमच्या दुखायला लागली. मला म्हणतात नाही आमची चूक, पण एक छोटा कॉन्ट्रॅक्टर आहे, आम्ही कॉन्ट्रॅक्टर पैसे खात नाही, जर फाईल बरोबर पैसे द्यायला लागतात ना म्हणून खड्डे येतात, तुम्ही खाणं बंद करा, आम्ही रस्त्यातले खड्डे बंद करतो. तो दिवस आणि आजचा दिवस मी कॉन्ट्रॅक्टरला नावं ठेवत नाही. या नेत्या हा बदल आपल्याला घडवायचा आहे, परिवर्तन घडवायचं आहे. तुम्हाला हमी भाव देण्यासाठी.